मुदाखेड तालुक्यातील सरेगाव ते हिस्सा पाथरड या रस्त्याची झालेली दयनीय अवस्था आणि त्यामुळे नागरिकांना होणारा त्रास दूर व्हावा या मागणीसाठी प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेने आक्रमक भूमिका घेतली आहे या मागणीसाठी संघटनेचे तालुका प्रमुख माधव पांचाळ सरेगावकर आणि सामाजिक कार्यकर्ते भास्कर कळणे पाटील सरेगावकर यांनी सहा ऑक्टोंबर दोन हजार पासून बेमुदत अन्नत्याग उपोषण सुरू केलं येत्या आठ दिवसात सदरील रस्त्यावरील खड्डे बुजवून तात्पुरती दुरुस्ती करण्यात यावी त्यानंतर नवीन डांबरीकरण करून रस्ता कायमस्वरूपी चांगला बनवून देण्यात यावा जर येत्या आठ दिवसात रस्त्याच्या दुरुस्तीचं काम सुरू झालं नाही तर याच रस्त्यावर बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्याचा गंभीर इशारा दिला या उपोषणाकडे प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन नागरिकांची गैरसोय दूर करावी अशी मागणी जोर धरती आहे आपला नाव काय गजानन रे तिडके लय बेकार आहे गाडी सुद्धा जात नाही रस्त्याने गाडी फसली होती आता माणसाने लोटून काढली बघा बरं आता कुठं आहे आपण सरे गाला कुठून आले पिंपळ भाऊ खाटेल बरं असं वाट किती दिवसापासून आहे दिवस झाला आम्हाला कधी दिवस दिसतोय रस्ता असाच आहे बघा ठीक आहे रे आम्ही या रे तेव्हापर्यंत लावापर्यंत रस्ता असाच आहे बघा पूर्ण ठीक आहे मागं <ण्णाग> एक वेळेस आमची अशीच गाडी फसली होती तर ट्रॅक्टर न ओढून काढावं लागली नाही कोणी लक्ष देत नाहीत का आपल्याकडे कुठून आले मामा आपण बरं असा वाट कसं आहे चांगली आहे काय करा असं आहे त्याला किती वेळेस सांगलं अशोकराव साहेबांना सुद्धा सूचना केली आहे या तिथून पाणी आकाड्यात पाणी घुसतात आहे एक पाईप टाकला एवढा एवढा आहे त्याचा दहा वर्ष झालं रस्त्यावर का पंधरा वर्ष झालं की त्या रस्त्याच कंडिशन असंच आहे अशोकराव चव्हाण साहेब सांगते की मी विकास भरपूर करतो कुठं करा तुम्ही बघाले जागेवर सांगल्या ना काय होती काय माझ्या येऊन अशी प्रत्यक्ष काय करणार सांगा काय कोणी सांगते बसू ते प्रत्येक भाषेमध्ये शाम सांगते की मी जे शब्द देतो ते करतो हो ना सर सांगतात समजा जागेवर बसून सांगतात मग आता येऊन बघितली असे कळणार थोडंच आहे मग चालू काय नेहमी असं नाही आता आपण कुठं चाललं आहे सर तुम्ही नेहमीच येता येत जात राहता का हो नेहमीच सरे का औला पाहुणे या धनजला आता अशी एक कंडिशन हेच आहे यार असते बरं आपला लाभ काय हो आपण कुठले आहे बर हा रस्त्याचा आपण वापर किती दिवसापासून करता सात वर्षापासून बरं आपला रस्ता असच आहे की काय मागील काय केला होता का नाही कधीच काही नाही असंच आहे सात वर्षापासून हेच कंडिशन आहे आपण जे आता विधानसभा विधानसभामध्ये मध्ये जे आमदारला निवडून दिले ते आतापर्यंत येऊन बघले इथं ह्याच रस्त्यानं येणं पण येतात त्यांना काही वाटत नाही या रस्त्याला यायचं बरं बरं यायचं इलेक्शनच्या टाइमला यायचं जायचं करतो म्हणून असं संध्याच्या तसंच प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने आज सरेगाव ते हिस्सा पात्र या रस्त्याची दुरुस्ती करण्यासाठी बेमोद अन्न त्याग उपोषण केलेलं आहे किती दिवस झाले आपले हे हो उपोषण नमस्कार मी माधव पांचाव सरेगावकर सरेगाव ते हिस्सा पात्र या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे त्यामुळे वारंवार प्रशासनाला कळून सुद्धा या, याची दखल न घेतल्यामुळे ना नाव आम्हाला या ठिकाणी अन्न त्याग उपोषणाला बसावा लागला आजचा उपोषणाचा दुसरा दिवस आहे तरी आजपर्यंतही कोणत्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी दखल घेतलेली नाही यामध्ये असं झालेलं आहे की आता जिल्हा परिषदचे कर्मचारी येऊन माननीय घोडके साहेब येऊन गेलेले आहेत इंजिनियर त्यांना आम्ही विचारलं साहेब का या रस्त्याचा काय आहे काय नाही तर त्यांनी असं सांगितलं की हा तुमचा रस्ताच जिल्हा परिषदचा नोंद नाही आणि सार्वजनिक पीडब्ल्यूडी सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणते हा रोड आमच्याकडे नाही जिल्हा परिषद कडे आहे आणि जिल्हा परिषद म्हणते की हा रोड आमच्याकडे नाही Uh, सार्वजनिक बांधकाम विभागाकडे याच्यामध्ये घोड आढल कुठं ही आम्हाला समजणं झालं मेन तर मग आम्ही करायचं काय नेमकं का। यावर तुमच्या प्रसार माध्यमातून तुम्ही हे सर्व आमच्या सर्वसामान्याचा प्रश्न माझा एकट्याचा नसून अख्ख्या पूर्ण सरेगाव वाशियांचा प्रश्न आहे खरं सांगायचं तर आमचे एवढे दोन तीन वर्षापूर्वी एवढे आतोनात हाल होत आहेत की गावाच्या बाहेर न... जाण्याचा मुख्य रस्ता नांदेड जाणारा एकच आहे यामध्ये दुध व्यवसाय शेतकरी असतील फुलाच शेतकरी कर... विक्रेते शेतकरी असतील किंवा माझ्यासारखे दिव्यांग असतील गोरगरीब जे शेतमजुरी किंवा मोलमजुरी करणारे बांधव असतील पण आम्हाला उदरनिर्वाह करण्यासाठी नांदेडला गेल्याशिवाय तर पर्याय नाही मी एक मी प्रशासनाला विनंती करतो की हा आमचा लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त करून द्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो यार बरेश मोट -मोटे पलड़े लेत, बरेश लेत, बरेश या रस्त्यावर बरेच मोठमोठे खड्डे पडलेले आहेत त्या खड्ड्यामध्ये गाड्या पडून बरेच जण जखमी झालेले आहेत गरोदर मातांना वयोवर्ध बांधवांना बरेचसा या ठिकाणी मोठ्या परिस्थितीचा सामना करावा लागत आहे यापूर्वी पीडब्ल्यूडी कोण तर कोणी आलेलं नाही आताच माननीय घोडके साहेब आलते घोडके साहेबांनी सांगितलं तेच तर मी तुम्हाला सांगितलं की की रस्ता हा रस्ता आमच्या जिल्हा परिषद विभागाकडे नाही हा लिहून घेतले हा लिहून घेतलेला आहे ना माझ्याकडे मी त्यांचं लिहून घेतलेलं आहे त्यांचं नाव स्वाक्षरी मी घोडके साहेबांकडून लिहून गेलो तुम्ही मला लिहून द्या जिल्हा परिषद म्हणत की सार्वजनिक बांधकाम विभागाकडे रस्ता आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणत की जिल्हा परिषदकडे रस्ता आहे ना ना, करन, करन, हो कौन? निदी निदी का मग आता हे रस्ता आहेच कुठं मग बरं तसं म्हणावं नाही या दोघाचा रस्ता नाही ना रस्ताच नाही व्हायला पाहिजे मग या रस्त्यावर हे खडीकरण डांबरीकरण हे केलं कोण कोण निधी दिला निधी कुठून आला आणि कोणता गुत्तेदार होता याचा सविस्तर खुलासा घोडके साहेबांनी किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाने आम्हाला द्यावा आपल्या भागाचे आमदार व खासदार यांच्याकडून काय आपल्या अपेक्षा या भागातील आमच्या आमदारा खासदाराकडून जनतेला काय अपेक्षा राहणार आहेत सर पहिल्यांदा तर मी आपल्याला या तुमच्या प्रसारमाध्यमातून सांगू इच्छितो की आमच्या भागातील कष्टकरी कबाड कष्ट करणाऱ्या शेतकरी शेतमजूर सर्व जे बांधव आहेत यांनी आजच नाही तर शंकररावजी चव्हाण साहेबाच्या तेव्हापासून आजपर्यंत आम्ही चव्हाण कुटुंबाच्या पाठीच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिलेलो आहोत कारण का तर शंकरराव चव्हाण साहेबांना आम्ही मतदान केलेलं आहे अशोकराव चव्हाण साहेबांना आम्ही मतदान केलेलं आहे अमिता भाभी यांना मतदान केलेलं आहे आणि आता त्यांच्या कन्या आमदार श्रदयाताई चव्हाण यांना पण आम्ही मतदान केलेलं आहे आमच्या अपेक्षाच काय राहणार की आमच्या गावचा प्रश्न एक एकाच गावचा नाही सरेगाव धनज निवगा खांबावा मुदकेड जाणाऱ्या जवळ जाणाऱ्या पात्र जाणाऱ्या या सर्व सामान्य नागरिकांसाठी हा प्रश्न आहे तर मला एकच म्हणायचं चव्हाण साहेबांना चव्हाण साहेबांच्या कारखान्याला येण्या जाण्यासाठी वाहतूक करण्यासाठी रस्ता लागतो मग आमच्या सरवेगावला येण्या जाण्यासाठी नागरिकांना का रस्ता लागत नाही एवढंच माझा आमदारांना प्रश्न आहे आता आपण सांगितले की माननीय अशोकराव चव्हाण साहेबांना दोन वर्षपूर्वी हा रस्त्या संदर्भात सांगितलं होतं काय त्याच्या हो आम्ही साहेबाकडे गेल्याच्या वेळेस साहेब मल्लेबा करू ना रस्ता दोन तीन वेळेस गेले होते सगळे दूधवाले गाववाले गेल्याच्या नंतर मग काही लोक म्हणले आमच्याकडे दोन्ही तिन्ही गावचा था ठराव देऊ ठराव सुद्धा दिलेला आहे सरे आमच्या सरेगाव सरपंचा धनच्या था खांबाळा निवगा दोन्ही तिन्ही गावचे लोक जाऊन भेटलेले तरी पण रस्ता काय झाला नाही आमचा काय असा जाणीवपूर्वक त्याला विरोध नाही म्हणजे आजापासून त्यांच्या मागच हा आम्ही अजा पण होते वडील पण होते मी पण आहो आम्हाला त्याचा विरोध नाही फक्त आम्हाला आमच्या गावातून जाण्या करता दोन्ही तिन्ही गावला रस्ता हवा आमच्या गावातल्या बायले किला कुठं डिलिव्हरीला न्यायचं असलं कुठं इमर्जन्सी काय झालं तर आम्ही कोण्या थरार जाऊ काल आमच्या गावामध्ये एक बारा वर्षाचा मुलगा वारला आम्हाला बारडून नांदायला जावं लागलं दवाखाना सुद्धा घटना दवाखान्यात न्यायचं म्हणलं तर ढोर न्यायचं त्या पिकअप मध्ये माणसाला न्यावं लागतं एवढी माणसाची बिकट अवस्था झाली आहे आपण चव्हाण साहेबांच्या विधानसभा मध्ये मत मागितलं आता सांगितलं होतं त्यासमोर काय म्हणून मत मागितलं होतं साहेबाला निवडून साहेबाच्या मुलीला निवडून आणा यासाठी आम्ही प्रचार केला त्यांना निवडून आणल्या निवडून आणल्या बा आम्हाला गावात लोक म्हणालेत ना तुम्ही कार्यकर्ते व्हा तुम्ही आम्हाला तेव्हा मतदान टाकायला लावले आता काय झालं गावचे पुढारी असेच का तुम्ही असे आम्हाला लोक उत्तर देत आहेत दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा अँड ट्वेंटी फोर मराठी न्यूज चॅनल